दोषारोप पत्राचा अहवाल पाठवायचा होता. तो अहवाल तक्रारदार यांच्या बाजूने पाठवण्याकरता गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे यांनी 10,000 रुपयांची लाच घेतली. या प्रकरणी अहिल्यानगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पथकाने आरोपी मुंडे याला दिनांक 20 जून रोजी ताब्यात घेऊन कारवाई केली. या घटनेतील तक्रारदार हे सेवानिवृत्त ग्रामसेवक असून त्यांच्यावर गटविकास अधिकारी राहुरी यांच्या अहवालावरून जिल्हा परिषद अहिल्यानगर येथील मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी निलंबनाची कारवाई केली होती. त्यानंतर तक्रारदार हे सेवानिवृत्त झाले होते. त्यांचेवरील दोषारोप पत्राचा अहवाल गटविकास अधिकारी यांनी पाठवायचा होता. तो अहवाल तक्रारदार यांच्या बाजूने पाठवण्याकरता गटविकास अधिकारी सुधाकर श्रीरंग मुंडे याने स्वतः 10,000 रुपये लाचेची मागणी करून स्वतः तक्रारदार यांच्याकडून लाच रक्कम स्वीकारली. तक्रारदार यांच्या फिर्यादीवरून आरोपी गटविकास अधिकारी सुधाकर श्रीरंग मुंडे, वय 57 वर्ष, राहणार केशवकुंज रोड, श्रीराम चौक, ऐश्वर्यानगरी, अहिल्यानगर याच्यावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र येथील पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर तसेच अहिल्यानगर येथील पोलीस उपाधीक्षक अजित त्रिपुटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक श्रीमती छाया देवरे, पोलीस नाईक चंद्रकांत काळे, पोलीस कॉन्स्टेबल सचिन सुद्रुक, चालक अरुण शेख आदी पथकाने केली. या कारवाईमुळे शासकीय व निमशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड खळबळ उडाली. प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.